मात्र आत्ता काही वेळापूर्वी ते पराभूत झाल्याची घोषणा झाली आहे त्याच पद्धतीने क्षितिश ठाकूर बव्याचे क्षितिश ठाकूर हे सुद्धा पराभूत झालेले आहेत त्यामुळे जे आपण म्हणू शकतो की जिथे खरं तर कल्पना नव्हती अशा पद्धतीचे हे दोन महत्वाचे मोठे निकाल आहेत दोन्ही ठिकाणी आत्ताच घोषणा झाली आहे आणि पराभूत झालेले आहेत ते दोघ दोन, दोन महत्वाचे निकाल आता समोर आलेले आहेत आणि अर्थातच आठ वेळा जिंकलेले होते बाळासाहेब थोरात नवव्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला पूर्वी पुन्हा एकदा आपण चर्चेसाठी जाऊया इतके मोठे धक्के कसे बसत आहेत आणि इतका एकतर्फी निकाल काय याचाच कार्यकारण भाव आपण समजून घेतोय पुन्हा एकदा सरिता मॅडमकडे जाते आपण पुन्हा एकदा या चर्चेला सुरुवात करूया आपली चर्चा ह्या टप्प्यावर संपली होती केतकर सरांशी चर्चा सुरू होती आपण रेवडीबद्दल म्हटलं पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक वेळेला रेवडी, रेवडी हे हा शब्द वापरत आले आणि तेच कुठंतरी भाजपानं महायुतीच्या सरकारनं राज्यात केलेला आपण बघितलं यात दुमत असायचं कारण नाही पण काँग्रेसला ना सुद्धा आपल्या मॅनिफेस्टो मध्ये त्याच पंधराशे रुपयाचे तीन हजार देणार असं म्हटल्यानंतर सुद्धा जर रेवडी हे महत्वाचं कारण असेल तर काँग्रेसला विजय का नाही मिळू हो शकला साधं कारण आहे की ते प्रत्यक्ष मिळालेली होती ना रेवडी आता ती प्रॉमिस केलेली रेवडी आहे पुढची रेवडी आहे इथे हातात प्रत्यक्षात रेवडी मिळालेली आहे पण ज्यांनी रेवडी आता दिलेली हातात त्यांना मत देऊया असं त्यांनी म्हटलं आणि काँग्रेसनी हा रेवडी मुद्दा कधीही काढलेला नाही एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर मध्ये वीस कलमी कार्यक्रमामधल्या दहा रेवडी आहेत आदिवासींना घरं दिलेली आहेत कर्ज माफिया झालेल्या आहेत त्यानंतर वृद्धांना पेन्शन दिले संजय गांधी निराधार योजना काढली या सगळ्या रेवड्याच होत्या त्यावेळेला फक्त मोदींची अशी टिंगल करण्याची पद्धत अजून यायची होती आपल्या देशामध्ये ती आली नंतर रेवड्यांची टिंगल सुरू झाली मग नंतर भाजपनी स्वतःच रेवड्या वाटत सुरुवात केली राजूजी काहीतरी म्हणतात त्यांच्याकडे जाऊया नाही प्रश्न असा झाला की आमच्याकडून जी योजना जाहीर करण्यात आली ती योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घ्या किंवा वयश्री योजना घ्या किंवा अप्रेंटिसशिपच्या योजना घ्या आम्ही सगळे पैसे हे लोकांना दिले महाविकास आघाडीचं काय झालं की त्यांनी प्रथम आम्हाला विरोध केला प्रथम महिलांना विरोध केला महिलांना वेगवेगळ्या गोष्टी म्हणाले की बाबा लाच घेतात का विकल्या जात आहेत का